नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरचं स्माईल नाही गेलं पाहिजे याचा सगळ्यांनी विचार करा. त्याचप्रमाणे रात्रीच्या ऑर्गेन्झा साड्या कशा वाटल्या याच्यासाठी छान छान कमेंट करा. सगळ्यांच्या साड्या उद्या किंवा परवा तुमच्यापर्यंत पोहोचतील. पोचल्यावर नाही पोचलं नाही पोचलं ही जी ती कमेंट असती तिथं सगळ्यांची पोचली पोचली ही यूट्यूबला सुद्धा कमेंट येऊ द्या. जे यूट्यूबला कमेंट करतील साडीताई वेळेत पोचली त्यांच्यासाठी स्पेशल मी तुम्हापाशी येऊन तुमचे धन्यवाद मानेन. त्यामुळे प्रत्येकानं कमेंट करणं साडी पोचल्यावर अतिशय गरजेचं आहे सारिका लाईफस्टाईलला. अजून पुढच्या साड्या वगैरे सगळं घेऊन मी येते स्टेटसला, तुम्हाला मी सांगते. चला, आज आहे संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पाचा दिवस. काय करू शकतो आपण या दिवशी म्हणजे आपली मुलं अभ्यास करतील, आपलं अभ्यासात मन लागेल, आपलं विद्येत मन लागेल, आपलं कामात मन लागेल. जिथं अभ्यास आहे किंवा जे काम आहे हे सगळं गणपती बाप्पाची कृपा आहे. बुद्धीच नसेल, बुधग्रहच जर मजबूत नसेल तर पुढचं काहीच करू शकत नाही. त्यामुळे बुधग्रह मजबूत होण्यासाठी संकष्टी चतुर्थीला आपण काय उपाय करू शकतो याबद्दल आपण आज बघूया. सगळ्यात पहिल्यांदा उपास असो तुमचा उपास नसो काही हरकत नाहीये. गणपती बाप्पाच्या देवळात जाऊन 21 दुर्वा, एक नारळ आणि त्याला लाल फूल हे तर जरूर, थोडीशी दक्षिणा, पेढे असतील तर गुळ असेल तर जे काही गोड असेल तर हे जरूर अर्पण करून या. तुमच्या आसपासचं कोणतंही गणपतीचं मंदिर असो तिथं जाऊन गणपती बाप्पाला नमस्कार करून या. त्यातल्या त्यात जर तो गणपती पाण्यात असेल, लहान पहिल्यापासून तुम्ही कधी ऐकलं असेल बघा, दुःख आलं संकट आलं गणपती पाण्यात ठेव. पूर्वीच्या लोकांचं खूप सारं चालायचं, गणपती पाण्यात ठेव, गणपती पाण्यात ठेव. तर जे पाण्याच्या ठिकाणचे गणपती असतात ते जास्त नवसाला पावतात असं शास्त्र सांगतात. तर जर अशा ठिकाणी तुम्हाला जाऊन हे सगळं आज ठेवता आलं तर जरूर ठेवा. आता दुसरी गोष्ट, आपल्या मुलांचं अभ्यासात मन लागावं, आपल्या मुलांना बुधग्रह सरस्वती सर्वजण त्यांच्यावर खुश राहावीत, त्यांच्या अभ्यासात मन लागावं, केलेला अभ्यास लक्षात राहावा, एकाग्र चित्तानं त्यांनी मन करावं, परीक्षेत तेच परत लिहावं, ही सगळ्या आयांना आणि पालकांना काळजी असते. या काळजीसाठी बुधग्रह त्यांचा मजबूत होणं गरजेचं असतं. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर आपलं सरस्वती क्रिस्टल त्यांच्याकडं असेल, ज्यांच्याकडं नसेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. बुधग्रह परफेक्ट होऊन सरस्वती यंत्र, सरस्वती आणि गणपती बाप्पा दोघं मिळून मुलांना वरती तारतात हे तुम्हाला चांगलं माहीत आहे.
नसेल सरस्वती यंत्र जरूर घ्या, पण जर सरस्वती यंत्र असेल तरी पण त्याची आज त्याला हातात घेऊन त्याचे नंबर चॅन्टिंग करायला लावा मुलांना आणि हे सरस्वती माता गणपती बाप्पाला बुद्धी द्यायला संकष्टी चतुर्थी आहे म्हणून सांगा. आता येऊया आपण आपल्या उपायाकडं. आज उपाय काय करायचा आहे, तर आज उपाय असा करायचा आहे की तुम्हाला जेवढे एक पावशेर हिरवे मूग घ्यायचे आहेत, पावशेर हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि एक हिरवा कागद, पांढरा कागद घेतला तरी चालेल, हिरवा मिळाला तर त्याहून सुंदर आहे. एक पांढरा कागद घ्यायचा आहे आणि त्याच्या हिरव्या पेननं त्याच्यावर आपली इच्छा लिहायची आहे. गणपती बाप्पाला तुम्ही मूल मागू शकता, गणपती बाप्पाला तुम्ही लग्न मागू शकता, गणपती बाप्पाला विद्या मागू शकता, नोकरी मागू शकता, पैसा मागू शकता, हेल्थ मागू शकता, सगळं काही मागू शकता. सगळ्या करता करविता आहे तो गणपती बाप्पा आहे. तर गणपती बाप्पाला जे काही हवंय तुम्हाला, 3 विश तुमच्या कोणत्याही, 3 विश तुमच्या कोणत्याही पांढऱ्या कागदावर हिरव्या पेननं लिहा. त्या पण पॉझिटिव्हमध्ये झाल्या आहेत. मला नोकरी लागली आहे, मी प्रेग्नंट आहे, मला अजून काय तुम्हाला असेल ते बुधग्रहाशी 100 गोष्टी आयुष्यातल्या निगडीत आहेत, त्यामुळं त्यापैकी कोणताही तुम्ही लिहू शकता ज्या तुम्ही आत्ता अडचणीमध्ये असाल त्या. 3 गोष्टी त्या पांढऱ्या कागदावर लिहायच्या. त्याचा फोल्ड आपल्याकडं, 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 म्हणजे एकदा अशी घडी घेतली, दुसऱ्यांदा आपल्याकडं, तिसऱ्यांदा आपल्याकडं, परत अशा काय तुम्हाला जेवढ्या घड्या घालता येतील तेवढ्या घाला. आणि त्या मुगाच्या पिशवीमध्ये ती वीज जाऊ द्या. आपल्याला कुठेही नाव लिहायचं नाही आहे, आपलं काही नाही, काय इच्छा आहे तेवढं लिहायचं आणि thank you universe लिहायचं आणि त्या मुगाच्या पिशवीमध्ये ते घालायचं. आता त्यात घातल्यावर थोडासा गूळ, एवढा एवढा गुळाचा खडा त्याच पिशवीमध्ये घालायचा आहे. त्याला छानपैकी गाठ बांधायची. बरोबर एक नारळ घ्या, दुर्वा घ्या, लाल फूल घ्या, प्रसाद घ्या, हे सगळं घ्या आणि संध्याकाळच्या वेळी 7 ते 8 या दरम्यानच्या वेळी कुणीही मुलासाठी आई करू शकती, बहिणीसाठी भावासाठी बहीण करू शकते, बायकोसाठी नवऱ्यासाठी <laughs> बायको करू शकते, अशा सगळ्यांसाठी कुणीही कुणासाठी करायचा हा उपाय आहे की तुमची मुलं परीक्षेत पास होत नाहीयेत किंवा जे मी आधी सगळं सांगितलं ते कोणत्याही अडचणी असो, करायचा आजचा उपाय आहे हा. हे सगळं घ्यायचं आणि गणपती बाप्पाच्या देवळात जायचं. पहिल्यांदा त्यांना नारळ अर्पण करायचा, फूल अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायच्या. कोण गुरुजी असतील त्यांच्या हातात देऊन टाकायचं. नाही गणपतीच्या देवळात जायला मिळालं तरी जे आपलं आहे द्यायला आपण आणले ते गुरुजींच्या हातात द्यायचं. इथं तिथं फेकून नाही द्यायचं, हे गुरुजींच्या हातात द्यायचं. हे दान आहे, गणपती बाप्पाच्या पायाशी ठेवा म्हणून सांगायचं. तिथनं पुढं यायचं, गणपती बाप्पाला नमस्कार करायचा, साष्टांग नमस्कार करायचा. वेळ असलं तर एक अथर्व शीर्षाचं स्तवन तिथे तुम्ही करू शकता. नसेल गणपती बाप्पाचं नाव घ्या आणि तिथनं घरी निघून या. काय उपाय केला, कधी केला, कशासाठी केला विसरून जा. देता करता करविता सगळं काही गणपती बाप्पा आहे. तुम्ही जे त्यात लिहिलं असेल ते तुम्हाला मिळेल. तुम्ही अशा किती संकष्टी करू शकता. तुमच्या एका संकष्टीत काम झालं तर पुढची करू नका, पुढच्या संकष्टीला तुम्हाला अडचण आली करू नका, त्याच्या पुढच्या संकष्टीला केलं तरी चालेल. अशा 11 संकष्ट्या आपण वेगळ्या वेगळ्या विश घेऊन सुद्धा हा उपाय करू शकतो.
त्या गुरुजींना दिलेले मूग माघारी घ्यायचे नाहीत, त्यांना सांगायचं देवाला अर्पण करून टाका, पक्ष्यांना खायला घाला, नाही तर घरात नेऊन खा, काही नाही आहे त्याच्यात. त्याच्यात माझी चिठ्ठी असेल ती देवाच्या चरणी ठेवून द्या किंवा त्याच्या निर्माल्याबरोबर विसर्जन करा, असं गुरुजींना सांगायचं. एवढंच करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल छोटासा उपाय पण बड्डा धमाका आहे. 4 ते 5 यावेळी तुम्ही जर हे केलं, खूप जणींचे असे अनुभव आहेत. 2 चतुर्थ्यांमध्ये गेले 13 वर्ष दिवस राहत नव्हते पण दिवस राहिले आहेत. 2 चतुर्थ्यांमध्ये मुलं गेली 2 वर्ष इंजिनिअरिंगला अडकली होती पण ती यावर्षी लगेच सुटली आहेत. असे खूप सारे अनुभव आजपर्यंतच्या माझ्या 28 वर्षाच्या करिअरमध्ये घडलेले आहेत. तो उपाय तुम्हाला मी सांगत आहे, त्यामुळं जरूर जरूर करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय जरूर करा. तर चला, कसा वाटला उपाय हे मला सांगा, छान छान कमेंट करा. वरती दिलेल्या नंबरवर ब्रेसलेटसाठी बुकिंग करा. अजून काय हवं असेल तर तिथंच येऊन माझ्याशी संपर्क साधा. कृपया कोणीही कुठंच फोन करू नका. तुम्हाला जे काही करायचंय ते या नंबरवरती मेसेजवर माझ्याशी बोला. अगदी कळकळीची विनंती आहे, थोडंसं समजावून घ्या. मी कामं व्यवस्थित करत आहे. आता साड्या संपल्या, मी ब्रेसलेटच्या मागं आहे. ब्रेसलेट झालं की मी कॉस्मेटिकच्या मागं लागेल, त्यामुळे मध्ये मध्ये कॉस्मेटिकच्या ऑर्डरी आणू नका. सगळ्यांच्या पोचणार आहेत ऑर्डरी, पण आपलं जे डबल जातं जात नाही यासाठी मी जे हे सेक्शन केलेले आहेत त्यावाईज मला काम करू द्या. थोडंसं सगळं तुम्हाला मिळणार आहे, फक्त समजावून घेणं, श्रद्धा सबुरी ही महत्त्वाची आहे. ती जिथं ढळली तिथे ताईच्या आयुष्यातनं तुम्ही गेला हेही तुम्हाला चांगलं माहीत आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.